नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही ठळक घडामोडी. तर पाहूया काही आजच्या विशेष घडामोडी. गांजा तस्करी प्रकरणी सतरा आरोपींना अटक करून मोक्याची कारवाई ठाणे पोलीस आयुक्तालयामार्फत करण्यात आली. आजकालची तरुणाई व्यसनाच्या विळख्यात अडकत चालली आहे. पोलीस रोजच अशा प्रकारच्या तरुणांना नशेच्या विळख्यात अडकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत आहे.
परंतु अशा प्रकारचे नशा करणारे व नशा करायला भाग पाडणारे गुन्हेगार दिवसेंदिवस वाढतच आहे. अशाच एका प्रकरणामध्ये कल्याण खडकपाडा पोलीस प्रशासनाकडून सतरा आरोपींना गांजा तस्करी प्रकरणात अटक करून त्यांच्यावर मोका ॲक्ट लावण्यात यश आले आहे. खडकपाडा पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार व भारतीय हत्यार कायद्याच्या कलमांद्वारे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास कल्याणचे पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कारवाई पोलीस पथकाकडून होत असताना तपास दरम्यान एकूण तेरा आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल एकशे पंधरा किलो गांजा, दोन मोटार कार, ॲक्टिवा, एक बुलेट, एक ॲटो रिक्षा, एक पिस्तूल, दोन जिवंत काडतूस, चार्जर, दोन वॉकी टॉकीज यांच्यासह सतरा लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस कारवाईमध्ये आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम येथील एकाच गुन्हेगाराकडून तब्बल बासष्ट किलो गांजा, पिस्तूल, वॉकी टॉकी अशा प्रकारचे वस्तू संच जप्त करण्यात आला होता. यावेळी तपासांमध्ये आणखी चार आरोपींची नावे समोर आली आहे. त्यांचाही शोध पोलीस घेत असून यामध्ये ही टोळी मागील तीन वर्षापासून अंमली पदार्थांची तस्करी करत आहे. आरोपी एकमेकांच्या संपर्कात राहून कधी एकत्र व कधी स्वतंत्रपणे बेकायदेशीर व्यवसाय करत आहेत, अशी माहिती डीसीपी श्री अतुल झेंडे यांनी दिली. या टोळीचा मारोक्या गुफरान शेख असून यासोबत काम करणारे एकूण सोळा साथीदारांवर मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या टोळीचे रॅकेट ठाणे, कल्याण, बदलापूर, पुणे, सोलापूर यासह महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये तसेच आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम या भागात कार्यरत असून तेथील तरुणाईला अंमली पदार्थांच्या आहारी लागले जात आहे. अशा प्रकारे युवक युवतींना अंमली पदार्थांच्या सेवनाने त्यांचे आयुष्य ह्या गुन्हेगारांमार्फत उद्ध्वस्त होत आहे. नशा करण्यासाठी हे युवक काहीही करायला तयार होतात, कोणाच्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी क्षेत्राकडे वळण्याचा त्यांचा कल वाढत आहे. अशा प्रकारचे वास्तव्य समोर येताना दिसत आहे, असे कल्याणचे उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी सांगितले.
ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण एन डी पी एस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला, म्हणजे आपली स्पेशल स्क्वॉड जे नेमलेलं आहे अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता अनिल गायकवाड पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने. आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात, त्यामध्ये विशाखापट्टणम असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, बदलापूर असेल, मुंब्रा असेल, या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं. असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत. आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं. एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपासात निष्पन्न आलं. हा तपासात निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता, त्याच्यामध्ये मोक्का सेक्शन अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय additional C P sir Sanjay Jadhav सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता. आणि त्या ह्याच्यामधून ती परवानगी मिळाल्यानंतर आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केलेला आहे खडकपाडा पोलीस स्टेशनला, त्याच्यामध्ये एम सी ओ सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे. आणि आपल्याकडे ही ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे. सध्या तपास जो आहे तो आता ए सी पी कल्याण कल्याणजी गेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे. सध्या आम्ही त्या आरोपींना आता ताब्यात घेऊन पुन्हा मोक्का कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेकांच्या संपर्कात होते आणि कशा कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा आपला तपास आता इथून पुढे आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि या पूर्ण सिंडिकेटवरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी, मी तेलंगणा असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि याचा जो मेन जो आहे तो गुफरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये तीन प्रकारे त्यांचे क्राईम करण्याची मोडस होती. एक टीम जी असेल एक विशाखापट्टणम ओडिशा या ठिकाणी माना माल आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहेत त्या डीलरपर्यंत पोहोचवणे, त्या डीलरच्या मार्फतीने खालचे जे त्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शहरांमध्ये. अशा प्रकारचा आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हा गुफरान शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा, पुणे असेल, बदलापूर असेल, विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत ते ना नार्कोटिक क्राईम ब्युरो यांच्यासुद्धा याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते. म्हणजे अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीसपेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे, तर एन डी पी एस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते. त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे, तो पुण्यातली एका मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोक्काच्या अंतर्गत तो जेलमध्ये होता आणि त्यानंतर जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याच्या आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेला आहे.
त्यांच्याकडून काय काय हस्तगत करण्यात आलेले आहे?
या जे आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूरमध्ये जे काही आपण कोम्बिंग ऑपरेशन आणि जे आरोपी ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलोपेक्षा जवळजवळ एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता. त्यामध्ये मोटरसायकल्स असतील, कार्स असतील, ज्या कारचा उपयोग ते माल ने आण करण्याकरता करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं. त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड्स सुद्धा त्या जप्त केले गेले होते.
आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जंगलामध्ये ज्यावेळेस ते विशाखापट्टणम या ठिकाणी जे गांजा आणण्याकरता जात होते, त्याकरता एकमेकांना संपर्क आणण्याकरता ते वॉकी टॉकी सुद्धा वापर करत होते. अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे ह्या संपर्कात राहून ते वॉकी टॉकी सुद्धा ते एकमेकांना संपर्कात राहण्याकरता यूज करत होते. हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे. असा जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईमध्ये आतापर्यंत आपण जप्त केलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.